मविप्र समाज संस्थेचे अभिनव बालविकास मंदिर, गंगापूर रोड, नाशिक या शाळेतील 12 मुलं, 11 मुली तसंच फ्लॉक लीडर उज्ज्वला पवार, सुवर्णा गोस्वामी तसंच कब मास्टर स्वप्नील आहिरे, करण निकम यांनी हरियाणा गतपुरी इथं घेण्यात आलेल्या भारत स्काउट्स व गाईड या राष्ट्रीय कार्यालयाकडून दिनांक 12 मार्च ते 16 मार्च 2024 या कालावधीत रिजनल लेवल कब बुलबुल उत्सव ऑफ सेंट्रल अँड वेस्टर्न रिजनचे आयोजन नॅशनल युथ कॉम्प्लेक्स, गदपुरी, हरियाणा इथं करण्यात आलं. यात अभिनव बालविकास मंदिर, गंगापूर रोड या शाळेनं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. या विद्यार्थ्यांना गतपुरी इथं जाण्यासाठी खासदार हेमंत गोडसे यांची तिकीट बुकिंगसाठी मदत झाली. इथल्या मेळाव्यासाठी महाराष्ट्र, राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश इतर राज्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गतपुरी इथं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या विद्यार्थ्यांनी 9 स्पर्धेत पारितोषिकं पटकावली. गतपुरी इथं विद्यार्थ्यांनी स्वावलंबनाचे धडे शिकवण्यात आले. स्वतःची कामं स्वतःच करणं, आलेल्या संकटांना न डगमगता तोंड देणं तसंच निसर्गाचं रक्षण करणं इत्यादी गोष्टी शिकवण्यात आल्या.
अभिनव बाल विकास मंदिर या शाळेचे कब आणि बुलबुलचे जे विद्यार्थी आहेत ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हरियाणा येथील गदपुरी या ठिकाणी रिजनल लेवल कॅम्पसाठी उपस्थित होते. त्या ठिकाणी अनेक राज्याचे विद्यार्थी आलेले होते. मुलांना त्या विद्यार्थ्यांशी आनंद घेता आला. त्यांचा भाषा असेल, त्यांची लँग्वेज, त्यांची राहणीमान किंवा त्यांच्यामधले काही चांगले गुण असतील किंवा आपल्यामधले काही चांगले गुण असतील हे शेअर करता आले. आणि आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या नाशिक जिल्ह्याचे अभिनवच्या विद्यार्थ्यांनी तिथे प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊन तिथे प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर आपल्याला गर्व वाटला पाहिजे की याच विद्यार्थ्यांनी जे 9 कॉम्पिटिशन झाले होते त्याच्यामध्ये 4 क्रमांक हे प्रथम मिळवलेले आहेत. 2 क्रमांक, 3 ट्रॉफ्या ह्या 2 सेकंड नंबरच्या मिळालेल्या आहेत आणि एकच ट्रॉफी आपल्याला थर्ड नंबरची मिळालेली आहे. आणि एक राऊंडअपमधली जी ही ट्रॉफी आहे ही महाराष्ट्राला देऊन आपल्या महाराष्ट्राचा मान सन्मान करण्यात आलेला आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती गायधनी मॅडम, आपल्या शाळेचे संस्थेचे शिक्षणाधिकारी जाधव सर, संस्थेचे सरचिटणीस नितीन बाबूरावजी ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर सर्व पालक बंधू भगिनींनी या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आणि एवढ्या लांब आपल्या महाराष्ट्राचे मुलं हे आपल्यापासून हे 4-5 दिवस दूर ठेवून महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी पाठवलं, त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो.
रविवार दिनांक 17 मार्च रोजी रात्री 11:30 वाजता नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शालेय समिती अध्यक्ष सयाजी गायकवाड, संस्थेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी दौलत जाधव तसंच अभिनव बालविकास मंदिर गंगापूर रोड नाशिक या शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी तसंच पालक यांनी या विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करून सर्व विद्यार्थी तसंच शिक्षकांचं अभिनंदन केलं. Wasim Shaikh, news today, Nashik.